शहादा तालुक्यातील प्रकाशा हे मोठ्या लोकसंख्येचं गाव असून 2020-21 पासून रखडलेल्या रस्त्यांची दुरवस्था अत्यंत दयनीय झाली आहेत. तसेच 24 डिसेंबर 2023 रोजी जलजीवन मिशन अंतर्गत कामाला सुरुवात झाली होती. ते काम अद्यापही ठेकेदारकडून पूर्ण झालेली नाहीत. गटारीचं पाणी रस्त्यावर येत असून प्रकाशा गावाला घाणीचे स्वरूप येत आहे. प्रकाशा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पावसाळ्यापूर्वी गावातील प्रमुख रस्ते, बंदिस्त गटारी व बसस्थानकासह गावात ठिकठिकाणी असलेली मुतारी व पडझड झालेल्या सार्वजनिक महिला शौचालय साफसफाई करून दुरुस्त करावी, अशी मागणी प्रकाशा ग्रामस्थांकडून केली जात आहे. पावसाळ्याचे पाणी गटारीतून बाहेर येऊन प्रकाशा नागरिकांवर रोगराई पसरू नये याची त्वरित खबरदारी ग्रामपंचायतने पावसाळ्यापूर्वी घ्यावी. तसेच प्रकाशा हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. पर्यटन क्षेत्र म्हणून दरवर्षी अनेक राज्यातून भाविक प्रकाशाला भेट देत असतात. प्रकाशाच्या चारही दिशेला मंदिरे असून अनेक मंदिराकडे जाणारा रस्ता नादुरुस्त आहेत. त्यांना देखील दर्जेदार बनवण्यात यावे, कारण अनेक वेळा येणाऱ्या भाविकांकडून स्वच्छता अभावी गावाबद्दल असमाधान व्यक्त होत असते. म्हणून येणाऱ्या भाविकांकडून यावर्षी किंबहुना गावाबाबत समाधानकारक प्रतिक्रिया येतील अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे.